आमचा आणि राष्ट्रवादीचा 20 वर्षांचा संघर्ष, फडणवीसांच्या इंदापूर मेळाव्यापूर्वी हर्षवर्धन पाटलांचं मोठं विधान. बारामती लोकसभा मतदारसंघात महायुतीचा उमेदवार विजयी होण्यासाठी भाजपने जोरदार प्रयत्न सुरू केले आहेत. भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांची उपमुख्यमंत्री अजित पवारांबाबत असलेली नाराजी दूर करण्यासाठी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी प्रयत्न केलेले आहेत. उपमुख्यमंत्री devendrafadnavis उद्या इंदापुरात येत असून माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांची नाराजी काढल्यानंतर प्रथमच भाजपा कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. फडणवीसांच्या इंदापूर मेळाव्यापूर्वीच हर्षवर्धन पाटलांनी मोठं विधान केलेलं आहे. आमचा आणि राष्ट्रवादीचा 20 वर्षांचा संघर्ष आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. फडणवीस हे उद्या हेलिकॉप्टरने इंदापुरात येत आहेत. त्याकरिता मैदानावर तयार करण्यात येत असलेल्या हेलिपॅडची पाहणी हर्षवर्धन पाटील यांनी केली. त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना हर्षवर्धन पाटील म्हणाले की devendrafadnavis यांचा मेळावा उद्या इंदापुरात आहे. आम्ही महायुतीचं काम सगळ्यांनी करायचं आहे, पण महायुतीचे पथ्य सगळ्यांनी पाळलं पाहिजे. आमचे काही प्रश्न आहेत ते आम्ही आमचे कार्यकर्ते मांडतील. आजपर्यंत भाजप लढणार असं वाटत होतं, त्यानुसार काम करीत होतो, पण समीकरणे बदलली. आज आमच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होतोय. हा अन्याय आमच्याच महायुतीतील मित्रपक्ष करत आहेत, त्याची जबाबदारी घ्यावी. devendrafadnavis यांनी पालकत्व घेतलं आहे असं ते म्हणाले आहेत.
आता मी 4 वेळा सांगून त्यांनी माझं ऐकलं, आता पुन्हा पाचव्यांदा मी सांगून ते माझं ऐकतीलच का, असा प्रश्न मी त्यांच्यासमोर मांडला. तसं आता उद्या devendrafadnavis साहेब सुद्धा या संदर्भामध्ये ठरवतील ना पुढे काय करायचं ते. आणि मला असं वाटतं की ज्यावेळेस उद्याची भूमिका होईल कार्यकर्त्याची, जर सगळं आमचं ठरलं असेल तर मग उद्या कार्यकर्त्याला कशाला बोलवायचं? मग शेवटी तो कार्यकर्त्याचा मान सन्मान आहे, हा प्रश्न कार्यकर्त्यांचा आहे, हा प्रश्न काय पुढाऱ्यांचा किंवा नेत्यांचा नाहीये. शेवटी खाली वाद कोणाचा आहे? खाली वाद कार्यकर्त्यांचा आहे, कार्यकर्त्यांचा वाद नेत्यांच्या मध्ये असतो. पण मला असं वाटतं की पहिल्यांदा उद्या आमच्या नेत्यांच्या समोर ह्या गोष्टी मांडू द्या, त्याच्यावर त्यांची भूमिका मांडतील आणि त्यानंतर शेवटी नेत्यांचा ते प्रमुख नेते आहेत, ते सांगतील त्या पद्धतीने पुढची भूमिका होईल.
Bureau report, SBN Marathi, Indapur.